स्थानिक किमतीचे तुम्ही खूप सारे उदाहरणं बघितले असतील ज्याच्यामध्ये अंक येतात, पण या उदाहरणामध्ये तुम्हाला इंग्रजी अक्षर दिलंय जे आहे एक्स. मग सोडवायचं कसं? तर बघा त्यांनी जे जे स्थान दिलेत तुम्हाला तर चांगलं माहितीये. शतक स्थान म्हणजे 100, 100 लिहून घ्या. दशक स्थान म्हणजे 10 लिहून घ्या आणि एकक स्थान म्हणजे 1 लिहून घ्या. बरोबर आहे. आता जे आकडे आहेत, शतक स्थानी 3 आहे ना, मग 100ला 3 न गुणा. दशक स्थानी एक्स आहे ना, मग त्याला एक्स न गुणा. त्याच्यानंतर एकक स्थानी 7 आहे, याला 7 न गुणा. आता हे आकडे खाली लिहून घ्या. 3 गुणिले 100 किती होतात? 300. अधिक बेरीज करायची, एक्स गुणिले 10 किती होतात? 10x. आणि 7 गुणिले 1 किती होतात? 7 अधिक 7. तुम्हाला तर माहितीये जे अक्षर असतात त्याची बेरीज होऊ शकत नाही, जे आकडे आहेत त्याची बेरीज करा. 300 आणि 7 किती झाले? 307. मग हे 10x जशाला तसे, बेरीज जशाला तशी, 307. येणार उत्तर किती रे? पर्याय क्रमांक कितवा? दुसरा. पुढचं उदाहरण तुम्ही सोडवायचंय, उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.